नमस्कार, तुमचं नाव, गाव, तालुका सांगा.
नमस्कार. माझं नाव नांगरे कृष्णा महादेव, गाव मिरजवाडी, तालुका वाळवा, डिस्ट्रिक्ट सांगली.
हां, अच्छा. तुम्ही ही जी फिलियाची टेक्नॉलॉजी आहे तुमचं, तुम्ही तुमच्या ह्या ऊस पिकासाठी वापरली का?
वापरले वापरले.
हां, तर अ, तुम्हाला त्याचा काय फायदा झाला?
व philia technology वापरल्यामुळे आम्हाला ऊसाची ऊसाचे कोंब चांगले आले आहेत, फुटवे भरपूर आहेत, जे दहा बारा तेरा फुटवे आहेत.
हां, फुटवे भरपूर आहेत, म्हणजे आपण या ठिकाणी बघतोय. अच्छा,
बाकी हे जे कोंबांची जाडी संख्या वगैरे वाढलेली आहे.
साईज. हां हां.
बाकी आम्ही आता ह्या आता दोन महिन्याचा हा प्लॉट आहे, दोन महिने सहा दिवस.
कोणती अ, जात आहे ऊसाची?
आणि ऊसाची जात शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीस जातीचं ऊस आहे.
या
तर अ, तुमच्या बरोबरच्या काही लावण्या असतील?
हां, बरोबर. ही आता साईडला आहे, लावून केलेली आहे ती.
हां, लावून केलेल्या आहेत लोकांनी. तर किती अ, म्हणजे तुमच्या बरोबरचे काय फरक वाटलो तुम्हाला तुमच्या लागणीत आणि त्यांच्या लागणीत?
हां, माझ्याबरोबरचे आपल्या लागणीत आणि कसे फुटवे चांगले आहेत आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये फुटवे कमी आणि आपले ह्याला काळोखी वगैरे चांगली आहे आणि कोंबांची जाडी वगैरे बघू शकता तुम्ही.
हां हं. हां, काळोखी आपण या ठिकाणी बघतोय आता. कोंबान झाडे आता, आणि आपण या ठिकाणी आता प्लॉट बघतोय तर पूर्णपणे हिरवागार आणि प्लॉट झाकळलेला आहे, बरोबर?
हां,
तर अ, तुम्ही अ, आता किती दिवसाचा प्लॉट आहे हा सांगताय?
दोन महिने सहा दिवस.
हां, आणि हा जो समोर दिसतोय हा पण पिवळा प्लॉट जो आहे तर तो तुमच्या सोबतचा आहे, पण त्याला अ, अजिबात फुटवे दिसत नाहीत.
हां, सोबतचा म्हणजे ह्याला हां, ह्यात लावण प्लस नर्सरी आहे, दोन्ही पण आहे.
हां, म्हणजे दोन्ही पण लावण पण केले आणि नर्सरी पण आहे त्यामध्ये, बरोबर?
हां, बरोबर.
तर आज आपण आता दोन्ही प्लॉटमध्ये एवढा फरक दिसतोय की इकडे भरपूर छान फुटवे दिसत आहेत, ग्रीनरी आहे, आणि त्या प्लॉटमध्ये अ, पिवळसरपणा भरपूर दिसतोय, म्हणजे तिथं अ, हिरवापणा दिसत नाहीये, बरोबर?
हां, राईट.
सोबतच आता तुम्ही म्हटला की आज किती दिवसांचा हा प्लॉट आहे?
दोन महिने सहा दिवस.
दोन महिने सहा दिवस.
सहा दिवस.
तर अ, तुम्हाला मार्गदर्शन घेतल्यामुळं अ, काय अजून बदल जाणवला मातीमध्ये?
मातीमध्ये माती भुसभुशीत झाली आहे.
हां, मातीमध्ये मवारेपणा दिसू आलाय आज एवढा.
हां, मोबाईल पण दिसतोय आणि पाणी आमच्या रानामध्ये भरपूर पाणी येतं, पण ते पाणी आता नाही आहे, आता म्हणजे साठ नाही राहिलेलं.
हां हां, पाणी साठून तुमच्या पाणी नाही राहिलेलं, कारण जमिनीमध्ये वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढलेली दिसते, बरोबर?
हां, राईट हां, बरोबर आहे सर.
तर अ, सोबतच तुम्ही आता अ, ह्यापूर्वी पण ऊस शेती करताय, तर चालू वर्षी चालूचा हा अनुभव बघता, म्हणजे ह्या दिवसामध्ये ह्या शेतीचा किती उत्पन्न वाढेल असं तुम्हाला वाटतंय
हां, राईट सर. हां हां, तर साधारणपणे आता आम्ही पंचावन्न ते साठ टन आम्ही काढतो, पण ह्यावेळी आता असं वाटतं की ऐंशीच्या आसपास आम्ही गाठू शकतो.
दरवर्षी? मग साधारणतः पंचवीस ते तीस टन उत्पन्न अ, वाढलं असं तुमची अ, अपेक्षा आहे.
निघणार आहे, वाढणार अपेक्षा आहे सर.
हां, अच्छा. तुम्ही अ, जी काय तुमचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल अ, philia कंपनीकडून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.